आपलं लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो. आणि आज आपण लाईव्ह आलेलो आहे किंवा विषय काय आहे की सहज आपण गप्पा गोष्टी करायसाठी लाईव्ह आलेलो आहे. तर सर्वांना लाईव्हला जोडा मित्रांनो, आहे की नाही? काय चाललंय काय नाही आपलं ते विषयावर आपण थोडं <laughs> घेतलंय आज लाईव्ह. आणि विषय काय नाही मित्रांनो, सहज गप्पा गोष्टी आपल्याला करायच्या आहे, की नाही? त्यासाठी आपण लाईव्ह आलेलो आहे. तर या पटापटा लाईव्ह या मित्रांनो. Welcome to live chat. काय मित्रांनो, आता थंडी पण सुटायला लागली. थंडीचं तर झालं तर रोजच इथे थंडी, पण आता कसं झालंय की 2 दिवसापासून जरा जादा सुटली थंडी. 2 दिवसापासून जरा थंडीला चांगली सुरुवात झाली. परत आपले शेतीचे उद्योग सुरू झाले आता, आहे की नाही? कारण यंदा पाऊस पण असा पडला ना की भयानक. ह्या वर्षी म्हणजे भयानक म्हणल्यापेक्षा की चांगला पाऊस म्हणजे झाला, पण काही ठिकाणी नुकसान पण झालंय. नाही, पावसामुळे नुकसानी पण झाले. आमच्याकडे तर सध्या नदीला वड्याला पाणी वाहत आहे, म्हणजे पाण्याची कमतरता नाही यंदा. उन्हाळ्यामध्ये तुम्ही कशी बी बागायती करा, किती काही करा, म्हणजे यंदा पाणी कमी पडायचं काम नाही राहिलंय. काय हो राहिलंय, दुपारी ऊन राहते मित्रांनो कडक. अजून थोडं जशी काय वातावरण थोडं वातावरणात चेंज होऊन जातात. दुपारी ऊन पडतंय, सकाळ संध्याकाळ थंडी वाजती. म्हणजे आज काय झालंय, <laughs> ऋतू पण बदलले माणसासारखे, आहे की नाही? माणसाची नीतिमत्ता बदलली, आता ऋतू पण बदलायला लागले. म्हणजे एका महिन्यामध्ये म्हणा किंवा आता एका ऋतूमध्ये 2-3 ऋतू येतात. कधी पाऊस पडतंय हिवाळ्यामध्ये बघा आता तुम्ही, थंडी पण आहे, कधी पाऊस पण पडतंय, कधी आभळ येतंय, हे असं पण सुरू होऊन जातंय. कारण माणसाची नियत बदलली ना तर ऋतू तर कवर टिकणार मित्रांनो. म्हणजे त्यांचं जे की 4 महिने हिवाळा, 4 महिने पानखळा, 4 महिने उन्हाळा, आता तसं नाही राहिलं. आता कधी काही होतंय. जसं माणसाचं जे झालं ना बाबा, पहिलं कसं की माणूस दिलेल्या शब्दाला जागायचा, आता तसं काही नाही. आता तसं माणूस बी राहिला नाही आणि मग त्याच्यामुळं निसर्ग बी बदलला. ते तरी कवर राहील त्याचं त्याचं नियमाचं पालन करीत, आहे की नाही? तुम्हीच बदलले तर ते तरी कवर राहणार आहे. मग ते लोक म्हणतात काय हो पाऊस कधी बी पडतो. अरे कधी कसं नाही पडायचं, आपल्याच नियतीमध्ये जर खोड झाले, आपणच जरा सोयीचं वागा ना, आहे की नाही? तर पावसानं काय ठेका घेतला काय, त्या निसर्गाने ठेका घेतला आपला. त्यानं बी आता आपल्यासारखं टायमिंग सोडून दिलंय. आपण नाही का याला घुमिव त्याला घुमिव, काही काही त्याचे जे दिलेले शब्द पाळायचे नाही. म्हणजे ह्या गोष्टी आता बऱ्याचशा झाल्या, त्याच्यामुळे आता निसर्ग.
काम. पण जर विषय बघितला आपण, आहे की नाही, तर ते निसर्गाचं काय किंवा जे उष्णता हे वाढत चाललंय. उष्ण हवामान हे वाढत वाढत चालल्यामुळं काय झालं की बा झाडी तुटणं ह्या पण गोष्टी त्याच्यामध्ये आल्या. म्हणजे खूप.